आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
शिरोळ येथे दुर्गामाता महिला मंडळातर्फे नगरपरिषदेच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार. मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव. येथील दुर्गामाता महिला मंडळाच्या वतीने शिरोळ नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत विजयी झाल्याबद्दल शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलचे युवा नेते व नगरसेवक पृथ्वीराज सिंह यादव यांच्यासह लोकनियुक्त नगराध्यक्ष तसेच प्रभाग क्रमांक एक व दोन मधील नूतन नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. येथील दुर्गामाता महिला मंडळाच्या वतीने यादव पॅनलचे नेते व नगरसेवक पृथ्वीराज यादव, लोकनियुक्त महिला नगराध्यक्षा योगिता कांबळे, नगरसेविका अनिता संकपाळ, विदुला यादव, रेखा कोरे व नगरसेवक उल्हास आवळे यांचा सत्कार महिला पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत अध्यक्षा विजया दाभाडे यांनी केले. उपाध्यक्षा संगीता माने प्रास्ताविक भाषणात सत्कार मूर्तीचे मूर्तींचे कौतुक करून दुर्गामाता मंडळाच्या कार्याची माहिती दिली. यावेळी युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव म्हणाले, शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनल विजयी करण्यासाठी सर्वांचे योगदान असून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागे घेऊन संगीता दगडू माने यांनी केलेला त्याग कौतुकास्पद आहे. जनतेच्या सूचना लक्षात घेऊन शहर विकासाची संकल्पना राबवण्यात येणार असून नागरी प्रश्नांबरोबरच विशेषतः महिला आरोग्य तसेच नव्या संकल्पना राबवण्याचा मानस असून यादव पॅनलला एकहाती सत्ता देणाऱ्या मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. नूतन नगराध्यक्ष योगिता कांबळे म्हणाल्या, नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी संगीता दगडू माने इच्छुक होत्या. मात्र माझी उमेदवारी निश्चित झाल्याने त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून माघार घेतली. निवडणूक प्रचार करताना कष्ट काय असते हे समजले, पण प्रचारानंतरही उमेदवारी मागे घेऊन संगीता माने यांनी माझ्या विजयासाठी जीवाचे रान केले. त्यांचा त्याग विसरता येणार नाही. यावेळी लीलावती देवकारे, सुलोचना गवळी, सुवर्णा कदम यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास दुर्गामाता महिला मंडळाच्या शोभा मराठे, लता मराठे, अनुश्री माने, अन्नपूर्णा माने, पूनम माने, सुजाता कोळी, वंदना कदम, रेणू दाभाडे, तृप्ती दाभाडे, गीता कमलाकर, आऊबाई मराठे, गीतांजली माने, यशोमती पाटील, स्नेहा बांदिवडेकर, प्राजक्ता कुरणे, गीतांजली कमलाकर, सरिता कारवेकर यांच्यासह विराजसिंह यादव, दिवाण कोळी, राजेंद्र प्रधान, शिवाजी पाटील कौलवकर, डॉक्टर दगडू माने आदी उपस्थित होते. आभार लता मराठे यांनी मानले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.